आताच मी रील स्टार हा मराठी सिनेमा पाहिला. खरं तर अ, कथानक खूप सुंदर आहे. कथानक हे धरून ठेवणारं आहे. खूप वेगळ्या विषयावरचा सिनेमा आहे. केरळ आणि महाराष्ट्र यांचं कॉम्बिनेशन, यांची केमिस्ट्री आपल्याला पडद्यावर बघायला मिळते. अ, संगीत खूप सुंदर आहे. सगळ्याच बाबतीत सिनेमा आम्हाला आवडला, आम्ही खूप एन्जॉय केला. सो कृपया करून सिनेमा हा सिनेमागृहातच जाऊन बघा आणि संपूर्ण टीमला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
तर साऊथ आणि मराठीचं हे मिश्रण तुम्हाला रील स्टारमध्ये पाहायला मिळेल. तर प्रत्येकाने आवर्जून थिएटरमध्येच हा सिनेमा पाहावा, ही माझी कळकळीची विनंती असेल. मला रिअल स्टार आवडलेला आहे, आपल्याला नक्कीच आवडेल, नक्की बघा. धन्यवाद.
अतिशय सुंदर आणि सर्वसामान्यांना सर्वसामान्यांच्या हृदयाला हात घालणारा सिनेमा आहे. सगळ्यांनी अवश्य बघावा. त्याच्यातून प्रत्येक सगळ्यांना काहीतरी बोध घेता येईल. अतिशय सुंदर पिक्चर आहे.
मला पिक्चर खूप आवडला. खूप सगळ्यांची कामं एकदम मस्त होती, खूप छान होता.
मूवी खूप छान होता आणि सामान्य माणसाला आपल्या छोट्या छोट्या स्वप्नांसाठी किती कठीण परिश्रम करावे लागतात आणि छोट्या छोट्या गरजा पूर्ण करण्यासाठी खूप मेहनत करावी लागते.
जिंदगी घूमे चाकावरती रे.